शिवसेना नेते उदय सामंत यांनी संजय राऊत यांच्यावर थेट प्रश्न उपस्थित करत राजकीय वातावरण तापवलं आहे. अजितदादा आणि पवार साहेब एकत्र आले तर राऊतांना ते का चालत नाही, असा खोचक सवाल त्यांनी केला. राजकारणात युती आघाड्या होत असतात, मग इतरांनी केलेल्या एकत्र येण्यावर इतर इतका आक्षेप का, असा प्रश्न सामंतांनी उपस्थित केला. काही नेते केवळ टीका करण्यासाठी टीका करत असून त्यामागे राजकीय अस्वस्थता दिसून येते, असेही ते म्हणाले. महायुती मजबूत असून जनतेचा पाठिंबा आमच्यासोबत आहे, असा विश्वास उदय सामंत यांनी व्यक्त केला.
जसं राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र आल्यानंतर अनेकांना आनंद झाला, तसं राऊत साहेबांना हा आनंद का होत नाही की पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येत आहेत म्हणून? म्हणजे राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले तर चालतात, पण पवार साहेब आणि अजितदादा एकत्र आले तर चालत नाही. ही कुठची रणनीती आहे? म्हणजे जे कुटुंब एकत्र आलंय ते चांगलं आहे, पण दुसरं कुटुंब जे एकत्र येत आहे ते एकत्र यायला द्यायचं नाही. ह्याच्यातच खरं राजकारण कळतं.